ते मंडळी म्हणतात श्रीगोंद्याला सभा झाली मुख्यमंत्र्यांची, उद्धव साहेबांची, निलेश लंके यांची सभा झाली, रोहित पवारांची सभा झाली, डिंबे टू माणिकडोह बोगदा पाडणार आणि तुम्हाला पाणी देणार. पण या ठिकाणी उपस्थित सर्व शेतकरी बंधूंना मी विनंती करतो, डिंबे टू माणिकडोह बोगदा आपल्या हिताचा नाही. तो बोगदा जर झाला तर मीना शाखा ही संपूर्ण कोरडी झाल्याशिवाय राहणार नाही आणि दुष्काळाच्या झळा ह्या भोगाव्या लागतील आपल्याला. आठ हजार हेक्टर क्षेत्र मीना शाखेवरती आहे, याचं उपस्थित सर्व शेतकरी बंधूंनी भान ठेवावं. आणि पठारचा पाण्याचा विषय असेल, कोण सोडू शकतो? शरददादा सोडू शकतो. वडदच्या उपसा सिंचन योजनेचा प्रश्न असेल, शरददादा सोडू शकतो. शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचं काम कोण करू शकतो? शरददादा करू शकतो. म्हणून मायबाप जनतेला माझी विनंती आहे, येत्या वीस तारखेला रिक्षा समोरील बटन दाबायचे आणि आपण शरददादांना प्रचंड बहुमताने विजयी करायचे, विजयी करायचे. विजयी तर ते झालेलेच आहेत, फक्त आपण आपली ताकद त्यांच्या पाठीमागे उभी करायची. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आणि यानंतर अध्यक्ष प्रतीक्षा न घेता मी आदरणीय सुरेश भाऊ वाजगे यांना विनंती करतोय, थेट नारायणगाववरून सुरेश भाऊ वाजगे.
सर्वांना जय शिवराय. आपल्या महाविजय निर्धार सभेच्या निमित्तानं उपस्थित असले आदरणीय दादा, आदरणीय दांगट साहेब, सम सर्व व्यासपीठ आणि उपस्थित राहिला हे सगळं जनसागर. खरं तर एवढी गर्दी दादा, जर उद्या जर माघारीचा दिवस असता ना, मला वाटतं दोन्ही उमेदवारांनी माघार घेतली असती. एवढे मोठे गर्दी, एवढे मोठं प्रेम, उत्स्फूर्तपणे प्रेम, हे दादांवरचं जे प्रेम आहे निश्चितपणे या माणसांनी कमवलंय. आणि खरं तर आदरणीय पवार साहेबांचा कार्यकर्ता, पवार साहेबांच्या तालुक्याचा युवकचा अध्यक्ष शरद दादांबरोबर कसा, असा अनेकांना प्रश्न पडला होता. परंतु ज्यावेळेस आमच्या मनात आलं की सच्चाईला आणि प्रामाणिकपणाला साथ दिली पाहिजे, त्यावेळेस आम्हाला शरद दादांचा विचार आला. ही खरी तर वेळ आहे. छत्रपतींच्या काळात ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना संकट आलं, त्यावेळेस कान्होजी जेधे स्वतःहून समोर आले महाराजांसमोर. महाराज, अफजल खानासारखं संकट आलंय. महाराज म्हणले, कान्होजी तुम्हाला तर वतन आहे. कान्होजी म्हणले, महाराज हे सोडलं वतनावर पाणी, तसं आम्ही हे सोडलं पदावर पाणी. दादा तुमच्यासाठी आम्ही आलो.
आत्ता साथ नाही द्यायची मग कधी द्यायची? आम्ही पण शिवजन्मभूमीचे मावळे आहोत. ज्यावेळेस तुम्ही निष्ठेचा विषय सांगता, दोन जुलैला ज्यावेळेस पक्षाची विभागणी झाली त्यावेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना साथ देणारा कार्यकर्ता मी आहे. ज्यावेळेस दोन जुलै पासून पक्षाची विभागणी झाली, प्रत्येक वेळेस आदरणीय पवार साहेबांच्या प्रत्येक सभेला जाणारा कार्यकर्ता मी आहे. आण्यापासून नाण्यापर्यंत प्रत्येक गावात युवक संघटना बांधणारा कार्यकर्ता मी आहे. ज्यावेळेस पक्षाचं तिकीट देण्याची वेळ आली त्यावेळेस मी दादांना एकच गोष्ट विचारली, दादा आपल्याला महाविकास आघाडीचं तिकीट घ्यायचंय. दादाने मला एकच गोष्ट सांगितली, शरदराव लेंडे साहेब जर असतील किंवा मोहित भाऊ ढमाले असतील, अंकुश डांबले असतील किंवा सूरज मशालीकडून जर माऊली शेठ खंडागळे असतील तर मला नकोय. म्हणजे निष्ठावंताचा विचार करणारा खऱ्या अर्थाने शरददादा आहे. पण जर इनकमिंग मध्ये जर असेल तर नक्कीच आपण विचार केला पाहिजे. आणि हे सगळे उमेदवार आम्ही प्रत्येक गोष्टीत संघर्ष करत होतो, प्रत्येक गोष्टीत झगडत होतो. आम्हाला असं वाटत होतं की आदरणीय सत्यशील दादा पण आमचे मित्र आहेत, पण परंतु मित्रापेक्षा आता योग्य माणसाची गरज आहे तालुका सांभाळण्यासाठी. म्हणून आम्ही शरददादांच्या मागे उभे राहिलो की ज्या माणसाकडे विजन आहे, ज्या माणसाकडे भविष्य आहे, ज्या माणसाकडे भवितव्य आहे, उद्याची पिढी जी घडणार आहे ती दादांच्या माध्यमातून घडणार आहे, तालुक्यातील पिढी घडणार आहे. म्हणून आम्ही दादांच्या मागे सक्षमपणाने उभं राहिलो. आज खरं तर मला अनेक राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचे फोन येतात की तुम्ही घेतलेली भूमिका फार योग्य आहे, मान शरद पवार साहेबांना पण मत शरद दादांना. अनेक म्हणणारे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, कारण सगळ्यांचा स्वाभिमान जागृत झालाय आणि आपली जुन्नर तालुक्यातील जनता ही स्वाभिमानी आहे. जी स्वाभिमानी जनता आहे ती नक्कीच शरददादांच्या पाठीमागे उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. कारण आजचाच हा सभेचा सगळा जो अथांग जनसागर दिसतोय हा सगळ्यात स्वाभिमानी जनता आहे. आणि आज दादांचं जर खऱ्या अर्थानं पाहिलं, मी आल्या आल्यावर पाहिलं दादांच्या पायात पट्टे आहेत. अरे कोणाला काय पडलं हो? स्वतःचं घरदार पणाला लावायचं, छत्रपतींचा उंच पुतळा बांधायला जायचं. आज आम्ही अनेक जण पाहिले स्वतःच्या जागा घेऊन फार्म हाऊस बांधणारे पाहिले, बंगले बांधणारे पाहिले. पहिलाच अशी एक व्यक्ती पाहिली छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बांधते जग जगभरात उंच, ते पण तालुक्यासाठी. आज आमचा आदिवासी बांधव असेल, मुस्लिम बांधव असेल, अठरा पगड जातीचे लोक या जुन्नर तालुक्यात राहतात. प्रत्येकाचे वेगवेगळे प्रश्न आहेत आणि प्रत्येकाचे प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय दादा सक्षमपणाने निश्चितपणे तालुका चांगल्या पद्धतीने सांभाळल्याशिवाय राहणार नाहीत, हेच मी या ठिकाणी खात्रीशीर सांगतो. आज खरं तर वेळेचं बंधन आहे, आपल्या दादांना ऐकायचं, दांगट साहेबांना ऐकायचंय, परंतु ही निवडणूक फार अत्यंत महत्वपूर्ण आहे माझ्या मित्रांनो. सुरज वाजगे एकटा बोलत नाही, सूरज वाजगेच्या मागं असे आहेत की त्यांना असं वाटतं शरद दादा आता आमदार पाहिजे.
मी आता जास्त वेळ नाही घेता, खरं तर यानंतर दांगड साहेब असेल, दादा बोलणार आहेत, त्याच्यामुळे जास्त वेळ नाही घेता मी प्रत्येक उपस्थित राहिलेल्या माता भगिनींचे, या माई माऊलींचे मनापासून आभार व्यक्त करेल. तुम्ही दादांची खऱ्या अर्थानं प्रचारात काळजी घेतली. दादांच्या पायातून रक्त येते, पट्ट्या बांधल्या आहेत, पण आमच्या काळजी घेणाऱ्या या माता भगिनी होत्या. मी खरोखर तुमचा मनापासून धन्यवाद देईल. परंतु ही निवडणूक फार जागृतीने आपल्याला लढायची आहे. राहिले दोन दिवस. शरद दादांचा विजय होणार नाही, शरदाचा विजय झाला आहे. हे उत्स्फूर्त जे सांगते ना जनसागर, शरदा.